Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. जेईई, नीट, एम एच टी सीईटी साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
Kankavli बॅलिस्टर नाथ पै नगर येथील रेल्वे स्टेशनच्या वर्कशॉपमधील खोलीच्या शटरचं लॉक हत्याराने तोडून दोन लाख चौतीस हजार किमतीच्या तांब्याच्या तारेचं बंडल व कंडक्टरचे तुकडे चोरल्याप्रकरणी कणकवली पोलिसांनी कोल्हापूर जिल्ह्यातील हंबीरराव सावळा गोसावी, वय वर्ष चाळीस, राहणार कोडोली, तालुका पन्हाळा या भंगार विक्रेत्याला संशयिताला अटक केली आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेले बोलेरो पिकअप गाडीसह त्याला ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणी आणखीही चार ते पाच जण संशयितांची नावे समोर.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक.